कांदे पोहे तर आपण नाश्त्यासाठी नेहमीच बनवतो, परंतु तरीसुद्धा कधी ते अगदी ओलसर चिकट होतात किंवा कधी खूप जास्त कोरडे होतात आणि त्यामुळे थंड झाल्यानंतर ते कडक होतात. तर हे असे छान मोकळे आणि मऊसूत, त्याचबरोबर नाश्ता सेंटरसारखे 5 ते 6 तास अगदी छान मऊसूत राहणारे कांदे पोहे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. पोहे अगदी ओलसर किंवा कोरडे होऊ नये यासाठी काही टिप्स दिलेले आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुमचे कांदे पोहे अगदी छान होतील. नमस्कार, Vrushali's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी 2 जणांसाठी कांदे पोहे बनवणार आहे. त्यासाठी मी इथे 2 मूठ पोहे घेतलेले आहेत. हे जाड पोहे आहेत. एका जणासाठी 1 मूठ पोहे अगदी बरोबर आहे किंवा तुम्ही वाटीच्या मापाने 1 वाटी पोहेसुद्धा घेऊ शकतात. वजनी प्रमाणामध्ये साधारण 125 ग्रॅम पोहे आपल्याला इथे घ्यायचे आहेत. पोहे आपल्याला आता चाळून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यातील काही चुरा असेल तो निघून जाईल. त्याचबरोबर यामध्ये काळे पोहे किंवा काही कचरा वगैरे असेल तर तो सुद्धा काढून आपल्याला पोहे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका भांड्यामध्ये किंवा बाउलमध्ये पोहे स्वच्छ धुवून भिजवून घेऊया. पोहे चाळणीमध्ये न भिजवता अशा प्रकारच्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या बाउलमध्ये भिजवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यातील पाणी निघणार नाही आणि ते कोरडे होणार नाहीत. चला तर पोहे बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान लालसर रंगाचे होईल तोपर्यंत आपण तळून घेऊया. आता शेंगदाणे छान तळून झालेले आहेत, आपण ते काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं जिरं घालायचं आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या कट करून घालायच्या आहेत. तुम्ही याला उभ्या कट करून सुद्धा घालू शकतात, मी छोटे तुकडे केलेले आहेत. 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालूया. तसेच एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घालूया. इथे थोडा जाडसर कांदा कट केलेला आहे, खूप जास्त बारीक नाही कट केला तरी चालेल. कांदा छान मऊ होईल तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा होतोय तोपर्यंत आपण भिजत घातलेले पोहे चमच्याच्या साहाय्याने एकदा हलवून घेऊया, जेणेकरून ते छान मोकळे होतील. आणि इथे कांदा छान परतून झालेला आहे. बरेच जण बटाटा किंवा वाटाणे घालून पोहे बनवतात, तर तुम्हालासुद्धा जर बटाटा किंवा वाटाणे घालून पोहे बनवायचे असतील तर कांदा थोडासा परतून झाल्यानंतर त्यामध्ये बटाटा किंवा वाटाणे तुम्ही घालू शकतात. त्यानंतर छोटा अर्धा चमचा आपल्याला यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. तसेच भिजत घातलेले पोहेसुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. पोहे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हळद तुम्ही तेलामध्ये न घालता डायरेक्टली पोह्यांवर सुद्धा घालू शकतात, परंतु हळद तेलामध्ये घातल्यामुळे पोह्यांना छान रंग येतो.
बऱ्याचदा काय होतं, पोहे व्यवस्थित भिजवलेले नसतील, त्यामध्ये पाण्याचं प्रमाण व्यवस्थित नसेल तर ते कढईला लागून येतात. परंतु पोहे जर अगदी छान व्यवस्थित भिजवलेले असतील तर ते कढईला लागत नाही आणि अगदी छान मऊ होतात. यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ छान मिक्स करून घेऊया. पोहे बनवताना जाड पोह्यांच्या ऐवजी तुम्ही जर पातळ पोहे वापरले तर पोहे खूप जास्त ओलसर होऊन ते चिकट होतात, अगदी छान मोकळे होत नाहीत. म्हणून कांदे पोहे छान सुटसुटीत मोकळे होण्यासाठी जाड पोहेच वापरा. पोहे मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला जर पोहे कोरडे वाटत असतील तर तुम्ही या प्रकारे यावर थोडंसं पाणी घालून घेऊ शकतात. पोहे छान मऊसूत होतात. पाणी घालून झाल्यानंतर परत एकदा थोडंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर आता आपल्याला झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी पोहे वाफवून घ्यायचे आहेत. मी इथे स्टीलची कढई वापरलेली आहे तरीसुद्धा बिलकुल पोहे खाली लागलेले नाही आहेत. अगदी छान मोकळे आणि सुटसुटीत पोहे तयार झालेले आहेत. पोहे भिजवताना पाणी खूप जास्त झालं तर पोहे ओलसर होतात आणि त्यामुळे ते कढईला लागून येतात. तसेच पोह्यांमध्ये पाणी जर कमी झालं तर ते कोरडे होतात, त्याचबरोबर ते थोड्या वेळानंतर कडक होतात. पोहे कोरडे किंवा कडक न होण्यासाठी पोहे वाफवताना आपल्याला यावर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला वाफ आणायची आहे. असे केल्याने पोहे 5 ते 6 तास छान मऊसूत राहतात. हे बघा, पोहे किती छान मोकळे झालेले आहेत आणि मोकळे असूनसुद्धा ते कोरडे न होता छान मऊसूत आहेत. यावर आता आपण शेंगदाणे आणि थोडेसे शेव घालून घेऊया आणि इथे आपली कांदे पोह्यांची प्लेट बनवून तयार आहे. तर तुम्हीसुद्धा मी दिलेल्या टिप्स वापरून कांदे पोहे बनवून बघा, कसे झाले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, त्याचबरोबर मी दिलेल्या टिप्स तुम्हाला थोड्या जरी आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.